स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंह गर्जना करून इंग्रजांना हादरवून सोडणारे थोर देशभक्त म्हणजेच लोकमान्य टिळक होय.
आणि स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि मी तो मिळवणारच असे सिंह गर्जना करणारे लोकमान्य टिळक यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. Thank you.
सर्वांना माझा नमस्कार. मी तुम्हाला आज लोकमान्य टिळक यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे थोर समाज सुधारक, लेखक व शाहीर होते. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. ते संपूर्ण शिक्षण असणाऱ्या अण्णाभाऊंनी पवाडे, लावण्या, गावळण, लोकनाट्य, कादंबरी असे सर्व प्रकार सशक्त आणि समृद्ध केले. छत्रपती शिवरायांचे चरित्र अण्णाभाऊंनी आपल्या पवाड्यातून रशियापर्यंत पोहोचवले.
By Lokmanya Tilak was very clever in mathematics and Sanskrit. He published two newspapers named of Kesari and Maratha. Lok, named of Kesari and Maratha. As
आदरणीय व्यासपीठ, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव प्रतीक्षा गवई. मी इयत्ता आठवीत शिकते. आज लोकमान्य टिळक पुण्यतिथीनिमित्त मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. त्यांचा जन्म तेरा जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली येथे झाला.
ज्यांच्या विचाराने प्रेरित झाले सर्व भारतीय लोक, ज्यांच्या विचाराने प्रेरित झाले सर्व भारतीय लोक, ते निर्भीड वक्ते, तडफदार नेते लोकमान्य टिळक, लोकमान्य टिळक.
ज्यांच्या नावाशिवाय सारा इतिहास अपूर्ण आहे, ज्यांच्या नावाशिवाय सारा इतिहास अपूर्ण आहे, लोकमान्य टिळक तुमचे कार्यच असे खास आहे, तुमचे कार्यच असे खास आहे.
लोकमान्य टिळक व आगरकर यांनी मराठा व केसरी हे दोन वृत्तपत्रे सुरू केली. लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सव व शिवजयंती हे उत्सव सुरू केले. धन्यवाद.
क्रांतीची मशाल पेटवली, स्वराज्यासाठी सिंहगर्जना केली. क्रांतीची मशाल पेटवली, स्वराज्यासाठी सिंहगर्जना केली. स्वातंत्र्यासाठी नवी प्रेरणा लोकमान्यांनी जनतेला दिली, लोकमान्यांनी जनतेला.
निळ्या रक्ताची धमक तू बघ, स्वाभिमानाची आग आहे. निळ्या रक्ताची धमक तू बघ, स्वाभिमानाची आग आहे. घाबरू नको कुणाच्या बापाला, तू भीमाचा वाघ आहे. हे मानवा, तू गुलाम नाहीस, तू या वास्तव्य जगाचा निर्माता आहेस, तू या वास्तव्य जगाचा निर्माता आहेस. अशा या छत्रपती शिवरायां छत्रपती शिवरायांवर अनेक पोवाडे रचले, म्हणून त्यांना शिवशाहीर देखील म्हणतात. छत्रपती शिवाजी मा छत्रपती शिवाजी महाराजांवर त्यांनी त्यांच्या जीवनावर चरित्र लेखन देखील केले. त्याचे पुढे जाऊन रशियन भाषेत रूपांतर झाले. अण्णाभाऊ साठे यांनी वीसपेक्षा अनेक ग्रंथ आणि पंचवीसपेक्षा अधिक कादंबऱ्या लिहिल्या. फकीरा ही त्यांची विशेष गाजलेली कादंबरी.
मन की वीणा से गूंजित ध्वनि मंगलम, मन की वीणा से गूंजित ध्वनि मंगलम, स्वागतम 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 स्वागतम. कैसा पावन सुहावन समय आज है, आप आए अतिथियों में सरताज है. कैसा पावन सुहावन समय आज है, आप आए अतिथियों में सरताज है. देव की भांति पूजन करे आज हम, देव की भांति पूजन करे आज हम. स्वागतम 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 स्वागतम.
ती माणसं मोठी स्वप्न साकार करतात. माणसं केवळ बोलल्याने यशस्वी होत नसतात, त्यासाठी रोज कृतीयुक्त प्रयत्न असावे.
मित्रांनो, आत्ताच तुमच्या सर्व मित्रांनी तुम्हाला सांगितलंच, लोकमान्य टिळक आणि अण्णाभाऊ साठे यांचे कार्य आताच आपण ऐकले. बघा विद्यार्थी मित्रांनो, ह्या गोष्टीतून आपल्याला एकच गोष्ट शिकायला मिळते. काय शिकायला मिळतं? गरजवंतांची मदत करणे. नेहमी आपण गरजवंतांची मदत केली पाहिजे.
प्रथम लोकमान्य टिळक आणि अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन. लोकमान्य टिळक हे लहानपणापासून खूप म्हणजे खूप हुशार होते. मग आपल्याला याच्यातून काय शिकायचं की आपण काय आपण जे ठरवलं ते आपण केलं पाहिजे. तर आपण ज्या पुण्यतिथी, जयंत्या या ज्या साजऱ्या करतो ना, कशासाठी करतो की या थोरांच्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी आपण काय केल्या पाहिजे, आत्मसात केल्या पाहिजे.